प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की सावनीच्या वेडिंग प्लॅनर समोर मात्र आता मुक्ता तिला सेन्स शिकवते, तेव्हा मात्र सावनी खूपच चिडते आणि ती म्हणते, फॅशनचा सेन्स तुला आहे का गं? तू मला शिकवणार का? काय त्या साड्या घालतेस, काय ते ब्लाऊज घालते, अगदी ओल्ड फॅशन, आणि तू मला सांगणार का? एवढ्यात मात्र सागरच्या हातामध्ये एक वेस्टर्न ड्रेस दिसतो आणि तो सावनीला खूप आवडतो. ती म्हणते, वाव, हर्षने माझ्यासाठी पाठवला आहे का? तर तेव्हा सागर म्हणतो, तुला पहिल्यापासूनच सवय आहे ना दुसऱ्यांच्या वस्तूवर डोळा ठेवायची. तर त्यानंतर मात्र आता सावनी पुन्हा त्याला भेटते आणि विचारते, मग तो ड्रेस कोणासाठी होता? तेव्हा सागर सांगू लागतो, माझ्या लाडक्या बायकोसाठी मी तो ड्रेस आणलेला आहे. जेव्हा ती तो ड्रेस घालून बाहेर निघेल ना तेव्हा कळेल की माझी बायको काय आहे ते. असं म्हणून तो तिथनं निघून जातो. इकडे मात्र सावनीला राग खूप अनावर होतो आणि ती सागरच्या रूममध्ये जाऊन तो ड्रेस कट करून टाकते. आता बघूया सुंदर आणि लाडकी बायको हा ड्रेस कसा घालते ते. मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे आता मुक्ता हा सगळा प्रसंग कसा सावरून घेणार आहे. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.